अशी आहे की हॉस्पिटल याच्यासाठी लॅब लागते हॉस्पिटलसाठी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वेगवेगळ्या बिल्डिंग लागतात या ठिकाणी मूळ हॉस्पिटल आहे तिथंच मल्टीस्पेशालिटी झालं पाहिजे म्हणून जर कोणी ज्यांना अशी इच्छा असेल तर त्यांनी राजघरणाची भेट घ्यावी त्यांच्या नुसत्या सह्यांसाठी थांबलेलं आहे मल्टीस्पेशालिटीचं टेंडर झालेलं आहे त्याची एजन्सी फायनल झालेली आहे त्यांच्यामध्ये त्यांच्या सह्या फक्त होण्याच्या बाकी आहे सह्या झाल्या की ताबस्वब हे काम आम्ही दुसऱ्या दिवशी सुरू करू शकतो आणि माझं तर स्वतःचं आता म्हणणं असं झालेलं आहे की आहे, एक उने एक उने एक आहे ते जे हॉस्पिटल आहे सुद्धा इमारत एकूण एकाच ठिकाणी इमारत हॉस्पिटल आणि मल्टीस्पेशलिटी एकाच ठिकाणी दोन्ही आणि ते एकाच ठिकाणी आहे फक्त ते एकामेकाला जोडलेलं नाही आहे ते जोडलं जावं सुद्धा मी सूचना केलेल्या आहे की सुद्धा तुम्ही परिस्थिती बघा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हॉस्पिटल हे शहरामध्येच असायला लागतं कारण एस सी स्टँडपासून रिक्षाची सोय वगैरे सगळी असायला लागते आणि त्याच्यामुळे शहरामध्ये हे हॉस्पिटल होईल मी पुन्हा एकदा राजघराण्यातल्या सदस्यांची भेट घेतलेली आहे त्यांच्या सया झाल्या की लगेच ह्याच्या कामाला सुरुवात